बांगलादेशातील हिंदू तरुणाच्या हत्येविरोधात पुसदमध्ये आंदोलन. दीपू चंद्र दास हत्या प्रकरणाने हिंदू संघटनांमध्ये संताप. बांगलादेशातील कथित अत्याचारांविरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध. मंदिरफोड, मूर्तीभंग, जाळपोळ, हिंदू समाजात भीतीचे वातावरण. हिंदू कुटुंबांचे स्थलांतर, संरक्षणाअभावी वाढती असुरक्षितता. प्रशासनाकडून अल्पसंख्याकांना संरक्षण नसल्याचा आरोप. हिंदुस्थानचे उद्या बांगलादेश होऊ नये आंदोलनातून ठाम संदेश. पुतळा जाळून बांगलादेशातील घटनांचा तीव्र निषेध. एक तास वाहतूक ठप्प. शहराच्या मध्यवर्ती चौकात आंदोलन. युवक, महिला व पुरुषांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग. आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्याची आंदोलकांची मागणी. बांगलादेशातील हिंदू तरुणांच्या हत्येविरोधात पुसदमध्ये हिंदू संघटनांचे आंदोलन. शेजारील बांगलादेश येथे हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेल्या कथित अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर तसेच हिंदू युवक दीपू चंद्र दास याच्या हत्येच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्यासह इतर हिंदू संघटनांच्या वतीने पुसद शहरात भव्य आंदोलन करण्यात आले. अलीकडच्या काळात बांगलादेशात मंदिरांची तोडफोड, मूर्तीभंग, हिंदू कुटुंबांवर हल्ले, महिलांवरील अत्याचार, जबरदस्तीने घरे रिकामी करण्याचे प्रकार तसेच धार्मिक सण उत्सवाच्या काळात वाढलेला हिंसाचार अशा घटनांच्या तक्रारी विविध मानवी हक्क संघटनांकडून नोंदवण्यात आल्या आहेत. या घटनांमुळे येथील हिंदू समाजात भीतीचे वातावरण पसरले असून अनेक कुटुंबांना स्थलांतर करण्यास भाग पाडले जात असल्याचंही अहवालातून समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर बांगलादेशातील प्रशासनाकडून हिंदू अल्पसंख्याकांना पुरेसे संरक्षण दिले जात नसल्याचा आरोप आंदोलक संघटनांनी केला आहे. हिंदू युवक दीपू चंद्र दास यांच्या कथित हत्येमुळे संताप अधिक तीव्र झाल्याचं आंदोलकांनी यावेळी सांगितले. शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हे आंदोलन सुरू झाले. आंदोलन सुमारे एक तास चालले असून या कालावधीत चौक परिसरातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. यावेळी बांगलादेशातील घटनांच्या निषेधार्थ पुतळा जाळून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हिंदुस्थानचे उद्या बांगलादेश होऊ नये अशी भूमिका मांडत हिंदू समाजावर होत असलेल्या कथित अन्यायाविरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली जावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. तसेच हिंदू नवऱ्याला न्याय मिळावा व बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार तात्काळ थांबवण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या आंदोलनात युवक, महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की बांगलादेशामध्ये हिंदूवर अत्याचार होतोय आणि काही आपण न्यूजच्या रिपोर्ट जर का पाहिल्या तर मागील कित्येक वर्षापासून आपल्या भारतामध्ये सुद्धा बांगलादेशी घुसखोरी करून राहतात. आता जर का आम्हाला आमच्या मुलाबाळांची, आमच्या स्वतःची सुरक्षितता हवी असेल तर आमच्या गल्लीमध्ये कोण फिरते, आमच्या नगरामध्ये कोण फिरते, त्याच्याकडे या देशाचा आधार कार्ड आहे का नाही हे तपासण्याची जबाबदारी आता आमची राहिलेली आहे. आम्ही एक वेळेस मतदान करतो आणि योगी मोदींच्या भरोशावर झोपी जातो. जर का आम्हाला आमची सुरक्षितता हवी असेल तर आता आम्ही योगी मोदींच्या भरोशावर तर बसाच बसा, पण स्थानिक मध्ये स्वतः कट्टर व्हा, प्रतिकार करण्यासाठी सज्ज व्हा.
जर का आज आम्ही आमच्या गल्लीतले, आमच्या राज्यातले बांगलादेशी नाही हाकललो तर आज जे बांगलादेशी हिंदूवर होते कदाचित ते उद्या तुमच्या राज्यात तुमच्या घरी पण होऊ शकते. म्हणून आमची सर्व हिंदूंना विनंती आहे की आता कुठंतरी आपली भीती सोडा आणि आपल्या इथे जर का बाहेरील परप्रांतीय नागरिक दिसत असतील तर ते भारतातील आहेत का इतर कोणचे आहेत याबद्दल माहिती करा आणि प्रशासनाला सूचना देऊन त्यांना भारताबाहेर कसं हाकलता येईल, जेणेकरून भविष्यात आमच्या हिंदूंची, आमच्या घरादाराची, आमच्या आयाबायाची सुरक्षा राहील, अबाधित राहील याचा विचार करा. आणि आजपासूनच प्रत्येक हिंदूंनी या कामाला लागा. आमच्या गल्लीत कोणी जरी परप्रांतीय दिसलं तर सगळ्यात पहिले त्याचं आधार कार्ड चेक करायचं, त्याचं नाव विचारायचं आणि आम्हाला जर का कुठलाही डाऊट वाचला तर गल्लीतले एकतर दोघं चौघ जण घेऊन त्याला सरळ सरळ प्रशासनाच्या ताब्यात द्यायचं. पुढील एन्क्वायरी प्रशासन करून कार्यवाही करेल. आणि आम्ही जर का हे काम नाही केलं तर जसं आज बांगलादेशी आज आमच्या देशामध्ये पाकिस्तानी सुद्धा, जर पाकिस्तान सोबत ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस आम्ही पाहिलं की नागपूर सारख्या शहरामध्ये 2200 पाकिस्तानी होते, पण आज ते कुठे गेले कोणालाच माहित नाही. 2200 पाकिस्तानी काही वापिस गेले नाहीत किंवा इथले बांगलादेशी काही वापिस गेले नाहीत. आता आमची जबाबदारी आहे आमच्या राज्यासाठी, आमच्या देशासाठी स्वतःला तयार करणे. जय श्रीराम.
करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई, ना कोई दरी ना कोई खाई, हिंदू हिंदू भाई भाई, जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई.
हिंदूवर अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व हिंदू बांधव इथं आलेले आहोत. केंद्र सरकारने ठोस पावलं उचलावे आणि तिथल्या सर्व हिंदू बांधवांना सुरक्षा द्यावी. मागचे जर पाडे पुढे पडत जर बसलेच तर इथल्या हिंदूमध्ये राहणाऱ्या लोकांना, हिंदू राष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना अतिजीवन जगणं मुश्किल होईल. आणि एकही शहर असं नाही की ज्या शहरामध्ये बांगलादेशी, पाकिस्तानी नाही. प्रत्येक शहराची चेकिंग करून खेड्यापाड्यात सुद्धा हा विचार केला पाहिजे. आता 15-20 दिवसापूर्वी आमच्या छोट्याशा गावात सुद्धा 7-8 लोक आले होते. त्यांचा मागोवा घेत काही लोक आले तर ते लोक पळून गेले. कोण होते काही पत्ता लागला नाही. चुपचाप येतात, तिथं थांबतात, त्यांना आश्रय सुद्धा ही मंडळी इथली देतात. त्यांचा सर्वांचा विचार करून ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. हिंदू समाजाला अभय द्यायला पाहिजे आणि हिंदू समाजानं सुद्धा कोणाच्या भरोश्यावर न राहता, कारण एक अशी म्हण आहे, जो दुसऱ्यावरही विश्वास केला त्याचा कार्यभाग उडाला. आपण दुसऱ्याच्या विश्वासावर किती दिवस राहणार? तुम्ही सुद्धा तयार व्हायला पाहिजे. आपण तरुण आहात, सर्व लोकांनी याच्यात भाग घ्यायला पाहिजे. प्रत्येक तरुणानं हा देश माझा आहे, आपण फक्त म्हणत आलो भारत देश माझा आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, एवढंच फक्त आपण बोलण्यात ठेवलं. अतिशय प्रेम आपणही केलं पाहिजे. या इंच इंच माती करता या देशातले लोक बलिदान गेलेले आहेत. त्या बलिदानी लोकांची थोडी आपल्या डोक्यापुढे, डोक्यात, मनात ती बाळगली पाहिजे थोडी आणि त्याच्या बाजूने सर्वांनी तयार झालं पाहिजे.
उद्याचा प्रयत्न आजच करायला पाहिजे. कल करना सो आज, आज करना तो शुरू. प्रत्येकानं आपल्या या ताकदीनं उभं राहून आपल्या आया बहिणीला, आपल्या सर्व बांधवांना, जे काही दलित आहेत अशा लोकांना सर्वांना सुरक्षा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण सुरक्षित स्वतः राहू, त्यावेळेला दुसऱ्याला आपण सुरक्षा देऊ शकेल, असं प्रत्येकानं तयार करावं आणि या निषेधार्थ आम्ही आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी सत्ताशाही.
पीडितांच्या न्यायासाठी सत्ताशाही.
भ्रष्टाचार उघड करणार सत्ताशाही.
लोकांच्या कल्याणासाठी सत्ताशाही.
लोकजागृतीचे माध्यम सत्ताशाही.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे सत्ताशाही.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार सत्ताशाही.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.